बातमी इचलकरंजी येथील. जगभरातील स्पर्धात्मक परिस्थितीला समर्थपणे तोंड देणारे नवकल्पनाशील व गुणवत्तापूर्ण अभियंते घडवण्याची ऐतिहासिक परंपरा डीकेटीईची आहे. बदलत्या शैक्षणिक प्रवाहात सक्षम अभियंते घडवण्याची क्षमता आणि सामर्थ्य डीकेटीईमध्ये आहे, असे प्रतिपादन डीकेटीईचे कार्यकारी संचालक रवी आवाडे यांनी प्रथम वर्ष बीटेक टेक्स्टाईल व engineering diploma, M B A व एम सी ए विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात केले. देशातील कानाकोपऱ्यातून विविध पार्श्वभूमी व जिज्ञासू वृत्ती घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांना नवीन वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी मार्गदर्शन करणे, त्यांच्यात आत्मीयता निर्माण करणे व भविष्यासाठी भक्कम पायाभरणी करणे हा या स्वागत समारंभाचा मुख्य हेतू आहे. घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे होत्या. यावेळी बोलताना रवी आवाडे यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्तम करिअरसाठी अनेक प्रेरणादायी मंत्र सांगितले. हे सांगत असताना इंजिनिअरिंग शिक्षणाबरोबरच वेगवेगळे सर्टिफिकेट कोर्सेस तसेच संस्थेतील idea lab, five G lab यांचा विद्यार्थी दशेत चांगल्या रिसर्चसाठी वापर करावा, तसेच विद्यार्थ्यांनी देशहित तसेच सामाजिक कार्यात सहभाग घ्यावा, अशा अनेक मूलभूत गोष्टी रवी आवाडे यांनी नवीन विद्यार्थ्यांना सांगितल्या. डीकेटीईमध्ये उपलब्ध आधुनिक तंत्रज्ञानाचे भांडार आत्मसात करून विद्यार्थ्यांनी ज्ञानाने समाज, देश आणि डीकेटीईचा असाच नावलौकिक वाढवावा, असे सांगून त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. संचालिका प्राध्यापिका डॉक्टर सौ एस एल एल एस अडमुठे यांनी प्रास्ताविकात संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत असताना विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाबरोबरच शिक्षण घेतानाच जगभरातील विविध कंपन्यात प्लेसमेंट देण्यामध्ये डीकेटीई ही संस्था देशात आघाडीवर आहे. त्यामुळेच जगभरातील अनेक कंपन्या आपल्या उद्योगात डीकेटीईमधील विद्यार्थ्यांना शिक्षण आणि प्रशिक्षण देण्यास इच्छुक असतात, असे उद्गार काढले. त्यांनी क्रेडिट ट्रान्सफर स्कीमबद्दल माहिती दिली. तसेच विविध देशातील विद्यापीठे आणि शिक्षण संस्थातील सामंजस्य करारामुळे पदव्युत्तर शिक्षण मोठ्या शिष्यवृत्तीसह घेण्याची संधी देखील विद्यार्थ्यांना मिळत असते. यावरून संस्थेतील गुणवत्तापूर्ण शिक्षण अधोरेखित होते, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. प्राध्यापक एस ए पाटील यांनी सॉन्ग ऑफ युथ हे सर्वांना सांगितले. प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर ए के घाटगे यांनी विद्यार्थ्यांनी प्राध्यापकांशी समन्वय साधत आपल्या अभ्यासक्रमातील आधुनिक तंत्रज्ञान अवगत करण्याविषयी मार्गदर्शन केले. डे डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील यांनी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या आंतरराष्ट्रीय यशाबद्दल माहिती सांगितली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये प्राध्यापक एस बी अक्किवाटे यांनी गतवर्षी उच्च पॅकेजवर निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावे उल्लेखली. आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या, प्लेसमेंट झालेल्या व परदेशात एम एस अभ्यासक्रमासाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राध्यापक आर के वळसंग यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक शिवतेज पाटील, विद्यार्थी प्रतिनिधी श्रेया पाटील व सच्चिदानंद यांनी केले. कार्यक्रमास सर्व डीन्स, सर्व विभाग प्रमुख, टेक्स्टाईल व engineering T P O office प्रमुख, करिअर गायडन्स सेल प्रमुख, क्रीडा प्रमुख, लायब्ररी प्रमुख आदींची उपस्थिती होती.